अल्टिमेटमला उरलेले आहेत. अशातच मराठा आरक्षणासाठीच एका तरुणानं नांदेडमधल्या टोकाचं पाऊल उचललं. शुभम पवार या तरुणानं विषप्राशन करत आपलं जीवन संपवलं. नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यातील ही घटना आहे. या तरुणाच्या मृतदेहाजवळ एक सुसाईड नोट सापडली. मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी यातून करण्यात आली आहे. शुभमच्या कुटुंबियांना पन्नास लाखांची मदत, घर तसंच बहिणीला शासकीय नोकरी देण्याची मागणी मराठा समाजानं केली आहे. मागण्या मान्य होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशाराही मराठा समाजानं दिलाय.
एवढी मागणी आहे की जे मयत कुटुंबियांना तात्काळ पन्नास लाख रुपयाची मदत करावी, त्याचबरोबर मयत कुटुंबाच्या कुटुंबातील एका घरच्या त्याच्या ताईला शासकीय सेवेत रुजू करून घ्यावं आणि जे अतिशय गरीब घरचा असल्यामुळे त्याला घरकुलाच्या माध्यमातून घर देण्यात यावं आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा जे प्रमुख विषय आहे हे तात्काळ येत्या दोन दिवसात मार्गी लावावा ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. जोपर्यंत हे सरकार आणि सरकारचे प्रतिनिधी तात्काळ पन्नास लाख रुपयाचे आम्हाला लेखी आश्वासन, पुरा लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही डेड बॉडी उचलणार नाही.
तर शुभम पवारनं सुसाईड नोटमध्ये नेमकं काय लिहिलं होतं पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एक मराठा लाख मराठा, मराठा आरक्षण देण्यासाठी मी माझ्या जीवाचं बलिदान देत आहे. माझं हे बलिदान वाया जाऊ नये. मी शुभम सदाशिव पवार. तर शुभम पवारची ही सुसाईड नोट आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी कावळे यांच्या पाठोपाठ आणखी एका मराठा समाजातील तरुणानं आत्महत्येचा मार्ग स्वीकारलेला आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नका असं वारंवार आवाहन केलंय. याआधी छत्रपती संभाजीनगरच्या सुनील कावळे यांनी मुंबईत गळफास घेत आत्महत्या केली होती. तर आता नांदेडच्या शुभम पवार या तरुणानं टोकाचं पाऊल उचललंय. आणि या सगळ्या संदर्भातच आपले प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून आपण अधिकची माहिती घेणार आहोत. सतीश, अधिकची या सगळ्या संदर्भात माहिती काय आहे? आत्ता आता मराठा समाजाचं नेमकं काय म्हणणं आहे?
शुभमकडे एक चिठ्ठी आढळून आली. या चिठ्ठीमध्ये एक मराठा लाख मराठा, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मी माझ्या माझ्या जीवनाचे बलिदान देत आहे, माझे बलिदान वाया जाऊ नये असा उल्लेख शुभमने आपल्या चिठ्ठीत आत्महत्येपूर्वी केला होता. त्याच्याजवळ एक औषधाचा डब्बाही आढळून आलेला आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली आहे. शुभमचा मृतदेह जो आहे तो नांदेडच्या विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी आणलेला आहे. सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते, शुभमचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहेत. शुभमला दोन बहिणी आहेत. या दोन बहिणीपैकी एका बहिणीला शासकीय नोकरीत सामील करावे, तात्काळ कुटुंबियांना पन्नास लाखांची आर्थिक मदत करावी आणि घरकुल मंजूर करावे, तोपर्यंत शुभमचा मृतदेह आहे ताब्यात घेतला जाणार नाही अशी भूमिका सकल मराठा समाजाने सध्या घेतलेली आहे. एकंदरच या आठवड्यामध्ये दुसरी आत्महत्या झालेली आहे आणि त्यानंतर मराठा समाजामध्ये सध्या रोष निर्माण झालेला पाहायला मिळतोय.
नक्कीच मराठा समाजात हा रोष निर्माण झालेला पाहायला मिळतोय. आज नेमकं काय या सगळ्या संदर्भात ठरतंय याकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर मराठा आरक्षणासंदर्भातील.